नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे, मुलगा असो की मुलगी, दोघांनाही समानतेने वागवावे, वाढवावे. मुलगा असो या मुलगी, दोघांनाही समान अधिकार द्यावा. म्हणून मुलगा आणि मुलगी यामध्ये भेद करू नये. दोघंही ईश्वराची लेकरं आहेत, दोघंही फुलं आहेत, दोघंही कोमल आहेत, दोघंही नाजूक आहेत. म्हणून दोघांनाही समानतेने वाढवावे, त्यांना समान वागणूक द्यावी, त्यांना समान शिक्षण द्यावे. कोणतेही बाब असो, कोणत्याही गोष्टीबाबत असो, कशाबाबतही असो, दोघांनाही समान अधिकार द्यावा. दोघांनाही चांगलं वळण लावावं, शिस्त लावावी आणि दोघांनाही समानतेने वागवावे, दोघांनाही समान दर्जा द्यावा. म्हणून मुलांमध्ये भेद करू नये. मुलगी चांगली नाही, मुलगाच चांगला, मुलगा वंशाचा दिवा, मुलगाच काय सर्व देतो, मुलगी काय परक्याचं धन, ती परक्याच्या घरी जाणार आहे, असा संकुचित विचार करू नये, असा निरर्थक विचार करू नये. कारण जसा मुलगा महत्त्वाचा असतो तशी मुलगी महत्त्वाची असते. जसा मुलगा वंशाचा दिवा तशी मुलगी लक्ष्मी असते. लक्ष्मी असते, मुलगी हीच खरं धन असते. मुलगी हीच खरं घराची, देशाची, सर्वांची शोभा असते. कारण मुलगी ही सर्व काही देऊन जाते. म्हणून मुलगी ही देशाची जननी आहे, मुलगी ही हे धन आहे. म्हणून मुलाप्रमाणेच मुलींनासुद्धा समान दर्जा द्यावा, समानतेची वागणूक द्यावी, चांगलं शिक्षण द्यावे, तिला चांगलं घडवावे, तिची माया करावी, तिच्यावर प्रेम करावे, तिची चांगली वाढ करावी, तिला चांगला दर्जा द्यावा, समानतेची वागणूक द्यावी, तिलाही मुलाप्रमाणेच वाढवावे, तिच्या भावना, आकांक्षा, इच्छा पूर्ण कराव्यात. फुलाप्रमाणे तिची काळजी घ्यावी, कारण मुलगी ही फुलाप्रमाणे कोमल असते, नाजूक असते. आणि म्हणून अशा मुलीची चांगल्या रीतीने वाढ करावी, तिला चांगली वागणूक द्यावी, तिला हवे ते द्यावं, तिलाही लहानपणापासून चांगलं वळण, शिस्त लावावी, तिच्याकडे चांगलं लक्ष द्यावे. अशा प्रकारे मुलगा असो की मुलगी, दोघांनाही समानतेचा दर्जा द्यावा. मुलांनाही चांगली वागणूक द्यावी, त्याला हवे ते द्यावं, त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावं.
त्याच्या भावना समजून घ्याव्यात. मुलगा असो की मुलगी, दोघांच्याही भावना समजून घ्याव्यात, दोघांच्या अडचणी समजून घ्याव्यात, दोघांच्याही समस्या समजून घ्याव्यात, दोघांचेही प्रश्न सोडवावेत, दोघांकडेही लक्ष द्यावे, दोघांनाही वेळ द्यावा, दोघांच्या सर्व गोष्टीकडे, सर्व बाबीकडे लक्ष द्यावे, त्यांचं व्यावहारिक ज्ञान, व्यावसायिक ज्ञान वाढवावे, मुलींनाही चांगलं शिक्षण द्यावे. मुलगी परक्याच्या घरी जाणार म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष करू नये, त्यांच्या भावनाची कदर करावी, तिचे विचार, भावना यांची कदर करावी. म्हणून मुलींनाही चांगलं शिकवावं, चांगलं घडवावं, तिचाही पाया मजबूत करावा आणि तिचंही जीवन चांगलं जाईल, तिचंही जीवन सुंदर होईल, तिचंही जीवन रंगमय होईल यासाठी प्रयत्न करावा. म्हणून मुलगी ही परक्याचं धन असं मानून चालू नये, असं समजू नये. म्हणून दोघांनाही समानतेची वागणूक देणं आवश्यक आहे. जर मुलांकडेच लक्ष दिलं आणि मुलींकडे दुर्लक्ष केलं, मुलांनाच सर्व काही दिलं, मुलालाच चांगलं शिकवलं, घडवलं, सर्व बाबतीत, खाण्यापिण्याच्या बाबतीत, कपड्याच्या बाबतीत, सर्व बाबतीत मुलांकडेच लक्ष दिलं, मुलाचाच लाड केला, मुलावरच प्रेम केलं आणि मुलीकडे दुर्लक्ष केलं तर ते माणुसकीप्रमाणे होणार नाही, चांगलं होणार नाही आणि त्यात आपण दोषी ठरू, आपण भेदभावी ठरू आणि मुलीच्या मनात आपल्याविषयी तिरस्कार राहील, खेद राहील, तिला आपल्याविषयी प्रेम राहणार नाही, ती स्वतःला कोसल, ती म्हणल मला जर प्रेम द्यायचं नसतं, माझ्याकडे लक्ष द्यायचं नसतं, जर मी काही कामाची नसती, माझ्यावर सर्व दुर्लक्ष करायचं असतं तर मला जन्मच कशाला दिला, माझा भेद करायचा असता, या मला परक्याप्रमाणे वागणूक द्यायची असती तर मला जन्मच कशाला दिला, असं ती तुम्हालाही म्हणल आणि स्वतःलाही कोसल. मग देवाने मला जन्मच कशाला घातला, देवाने मला जन्मलेच कशाला, माझ्याकडे जग दुर्लक्ष करतं, माझ्याकडे आईवडील दुर्लक्ष करतात, माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही, मला कोणी शिकवत नाही, मला कोणी माझ्यावर प्रेम करत नाही, मला कोणी माया करत नाही, मला कोणी जवळ घेत नाही, असं ती देवाला कोसते, स्वतःला कोसते आणि तुम्हालाही म्हणते. म्हणून असा भेद करू नये.
तर मुलगा असो की मुलगी, दोघांनाही समानतेने वागवावे. दोघंही फुलं आहेत, दोघंही पाखरं आहेत, दोघंही ईश्वराचे लेकरं आहेत. म्हणून दोघांनाही समानतेची वागणूक देणे आवश्यक आहे. दोघांनाही समानतेची वागणूक द्या, दोघांनाही चांगलं वाढवा, दोघांनाही प्रेम द्या, दोघांनाही चांगलं शिकवा, दोघांनाही चांगलं खायला द्या, दोघांनाही चांगलं पियाला द्या, खायला पियाला द्या आणि दोघांनाही सर्व बाबतीत, सर्व गोष्टीत त्यांना समान दर्जा द्या, समानतेची वागणूक द्या. तरच तुमचं जीवन सार्थक होईल, चांगलं होईल, रम्य होईल आणि तुम्ही ईश्वरांचे खरे भक्त बनसाल. म्हणून दोघांकडे सारखं लक्ष द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.